आज रविवार होता म्हणून बाबड्याला म्हणलं, चला आपण ग्राउंडवर जाऊ. मीच एकटं कशाला रोज हिरवळ बघाय ग्राउंडवर जाऊ. मम्मीला बाय केलं आणि आम्ही ग्राउंडकडे निघालो. ही आहे आमच्या ग्राउंडचा रस्ता. आता थोडंच पुढे गेलं होतं, आम्हाला गाई दिसली. गायला म्हणलं, तू जाते का ग्राउंडवर? तर गाई म्हणली, नाही बाबा, मी नाही जात, तूच ये जाऊन. तर ह्या अमेझॉनच्या जंगलातनं वाट काढत काढत मी आमच्या ग्राउंडवर पोचलो. तर इथे ही लोखंडात असलं काहीतरी मांडलं होतं, जे परदेशात आल्यासारखं वाटत होतं. पण इथं काय, इथं व्यायाम करायच कोण नव्हतं. मग मी जवळ जाऊन बघितली ह्याची क्वालिटी कसली, तर एकच नंबर क्वालिटी. पण काय करते ते काय माहिती. पप्पांना विचारलं तर पप्पा म्हणतात, मला नाही गाड्या माहिती. मग मी थोडा वेळ ह्या झोक्यावर बसलो, पण नशीब बघा ना, झोक्यावर बसायच्या शेजारी माझ्या कोणच नव्हतं. तर आता काय करायचं? मग ही आहे आमच्या इथलं इंदापुरातलं ग्राउंड. एवढं मोठं आहे ना, एवढं मोठं आहे ना, काय सांगू. तर इथं तुम्हाला बघू शकता, इथं टेनिसचं ग्राउंड आहे, सगळं ग्राउंड आहे इथं. तर इथं ही मोठा आमच्या इथला इंडोर हॉल आहे. तर नंतर मी पुढे ट्रॅकवर चालायला गेलो. ट्रॅक तर असला मोठा आहे, मी त्यात मुंगीगतच दिसत होतो. नंतर मी कटाळल्यानंतर थोडा इथे एका विश्रांती घ्यायला बसलो. असलं भारी वाटत होतं. मग पप्पाला म्हणलं, चला की आता. तर मग इथे ही दोन आजोबा चालले होते. त्यांना म्हणलं, बाबा, 2 रुपये द्या की. तर बाबा म्हणले, जा बाबा, कुठून आलाय. नंतर ह्यांना म्हणलं, तर ते म्हणले, मी बी गर्लफ्रेंडला बोलतोय, आलो माघारी. मग काय, थोडीशी माती खेळली, माती खेळली. आता काय करायचं मग? जास्त ह्या गायीने पण आपल्याला दूध देऊन ठेवलं होतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.